maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चला रिक्षा घ्या पुढे. महिलांना विनंती, आपापल्या मधील अंतर ठेवा. पुढे घ्या रिक्षा. सहकार्य करायचं आहे अशी आपल्या सर्व तालुक्याच्या वतीनं सर्व माता भगिनींना विनंती असेल. हे बघा, हे जे जे पुरुष पुढे आलेले आहेत ना, सगळे पाठीमागे थांबा बरं. थांबा सगळे पाठीमागे. नियोजन जे ठरलेलं आहे त्या पद्धतीने चला. जे पुढे रिक्षाच्या पाठीमागे फक्त महिला थांबतील. फक्त मुली रिक्षेच्या पुढे थांबतील, बाकीचे सगळे रिक्षेच्या पाठीमागे थांबायचे. थांबा फक्त मुली आणि पदाधिकारी. चला रिक्षावाले चला. चला रिक्षा घ्या पुढे. महिलांना विनंती, आपापल्या मधील अंतर ठेवा. पुढे घ्या रिक्षा. हे बघा, रिक्षाला जायला जागा द्या करून. सगळ्यात पुढे रिक्षा राहू द्या.
झालेला छळ आणि केलेलं दुष्कृत्य हे आपण शब्दात सांगू शकत नाही. अपेक्षेचा काय गुन्हा होता? अपेक्षाने कोणासाठी वाईट पाहिलं होतं? अगदी अपेक्षाला मी रोडवरनं जाता येता पाहणारी अपेक्षा, अगदी पहिलीपासून पाहिलेली अपेक्षा, आज ती 11-12वीला गेली आणि अगदी फुलणारी कळी चुरडली गेली. काय तिची चूक होती?